एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, माघी गणेश जयंतीच्या निमित्त तुम्ही माझे माघी गणेश जयंतीला काय करावे, काय करू नये, तसेच माघी गणेश जयंती का व कशी साजरी करावी हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025माघी गणेश जयंती कधी आहे, या वेळेतच करा गणपती बाप्पांची पूजा. मुहूर्त व पूजाविधी जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष असे महत्त्व असते. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिना आपण ओळखत असतो. हा महिना गणपती बाप्पांसाठी विशेष असा हा मानला गेलेला आहे. सनातन धर्मात गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय असे देवाचा दर्जा असतो. शास्त्रानुसार गणपती बाप्पांच्या पूजनाशिवाय आपण कोणतेच शुभ कार्य किंवा मंगल कार्य आपण सिद्ध करत नाही. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजनानेच करत असतो. असे हे श्री गणपती बाप्पांचे मान माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला आपण गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून आपण हे माघ महिना आपण माघ गणेश चतुर्थी आपण साजरी करत असतो. हे माघ महिन्यातील चतुर्थी ही गणपती बाप्पांचा जन्मदिवस असतो. अशा ह्या गणपती बाप्पांची जन्मतिथी संपूर्ण देशात विविध नावांनी ओळखली जाते, जसे की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिळकुंद जयंती किंवा वरद चतुर्थी. हिंदू धर्मात अशा गणेश जयंतीला विशेष असे महत्त्व आहे. अशा ह्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक आणि भक्तिभावाने आपण पूजा करत असतो. तर व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. अशी ही गणपती बाप्पांची पूजा आहे. तर आता आपण जाणून घेऊया की 2025ला आपण ही माघ गणेश चतुर्थी कधी आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर पंचांगानुसार यावर्षी माघ गणेश जयंती ही 1 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली आहे. तर त्यानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अशी ही माघ गणेश चतुर्थी ही आपण चतुर्थी तिथीला आपण चंद्रोदयाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपण 1 फेब्रुवारीलाच आपण ही माघ गणेश चतुर्थी आपण साजरी करणार आहोत. तर अशा ह्या गणपती बाप्पांचा पूजनाचा शुभ मुहूर्त कोणत्या, की आपण कोणत्या वेळेस आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्याचा मुहूर्त कोणता याची माहिती आता आपण पाहूया. तर गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 38 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी आपल्याकडे फक्त 2 तास 2 मिनिटाचा वेळ आहे. या वेळेतच आपण गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. तसेच चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी 9 वाजून 20 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत आपण चंद्रदर्शन मुळीच घ्यायचं नाही. तर आपण माघ गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचे आपण चंद्रदर्शन मुळीच घेत नसतो. तर त्याचा टायमिंगसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तर रात्री 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत आपण चंद्रदर्शन मुळीच घ्यायचं नाही. तर आज चंद्रदर्शन काय घ्यायचं नाही चतुर्थीला, तर हा माझाही व्हिडिओ आहे, तो स्पेशल आहे, तर तोही तुम्ही अवश्य पाहू शकता. माघ महिन्याचे चतुर्थीचं महत्त्व आहे. तर आता अशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तर ज्या दिवशी माघ गणेश चतुर्थी आहे त्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण स्नान पहिल्यांदा आपण करायचं आहे. आपण स्वच्छ त्या वस्त्र परिधान आपण त्या दिवशी करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं आपण ध्यान करून व्रताचा संकल्प करायचा आहे. तर त्याच्या आधी तुम्ही घरातल्या देवांची आपण पूजा मनपूर्वक आपण करायची आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचं ध्यान करून व्रताचा संकल्प करायचा आहे. त्या दिवशी आपण देवघरसुद्धा स्वच्छ करायचे आहेत. घरातील देवसुद्धा आपण त्या दिवशी स्वच्छ करून घेतले तरी चालेल. तसेच गंगाजलाने आपण घर आणि आपल्या घरातील देव आपण स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर एक आपण चौरंग घ्यायचा आहे. त्यावर चौरंगावर स्वच्छ असे आपण लाल वस्त्र <clears throat> अंथरायचं आहे. त्यावर आपण अक्षदा म्हणून आपण लाल अक्षदा आपण त्या लाल वस्त्रावर आपण ठेवायचे आहे. त्याच्यावर आपण हळदी कुंकू वाहून आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती किंवा चित्र आपण त्या अक्षदावर ठेवायचे आहेत. नंतर आपण पूजा साहित्य म्हणून आपण एका थाळीत धूप, दीप, कापूर, रोळी, लाल चंदन, मोदक, जास्वंदीचे फूल इत्यादी वस्तू आपण घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना आपण अभिषेक करायचा आहे. तर पंचामृत घेऊन आपण गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पहिल्यांदा आपण पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे. त्यानंतर पाणी अर्पण करून जिथे आपण अक्षता ठेवलेल्या आहेत त्यावर हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची आपण मूर्ती तिथं आपण विराजमान करायची आहे. तर त्यानंतर आपण गणपती बाप्पांना आपण धूप, आपण पुष्प, हळदी कुंकू पण अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, लालचंद, जास्वंदीचे फूल आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची विधिवत आपण पूजा करायची आहे आणि प्रसाद म्हणून आपण मोदकांचा प्रसाद आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या पूजनासह आपण महादेव आणि माता पार्वती, नंदी, बैल, कार्तिकेय यांच्या समेत सर्व कुटुंबाची, शिवकुटुंबाची आपण त्या दिवशी पूजा करायची आहे. त्या <clears throat> पूजेपुढे आपण साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. दीप प्रज्वलित करून आपण आरती करून घ्यायची आहे. आरती करून घेतल्यानंतर आपण गणपती बाप्पांचे मंत्र, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्र, गणेश चतुर्थीचा व्रत, कथा जे तुमच्याकडे आहे याचे आपण वाचन आणि पठण करायचं आहे. ते सर्व पूर्ण झाल्यानंतर, पूजा संपल्यानंतर विधिपूर्वक आपण आरती करून घ्यायची आहे. शेवटी कळत नकळत जे आपल्याला झालेल्या चुकांबद्दल आपण क्षमा मागायची आहे. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर अशा माघ महिन्यात गणपती बाप्पांच्या जन्मदिवसादिवशी आपण जर गणपती बाप्पांची अशी पूजा केली का तर गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशा माघ जयंतीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पण अवश्य पूजा करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.